नमस्कार, प्रीतीज रेसिपीमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आणि आज आपण बघणार आहोत चिकन dalcha. याला चिकन गोशी म्हटलं जातं किंवा दाल चिकनही म्हटलं जातं. भरपूर प्रोटीनयुक्त असा हा चिकन dalcha एकदा नक्की घरी ट्राय करा. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करू. चिकन dalcha बनवण्यासाठी मी तीन प्रकारच्या डाळ घेतल्या, तूर डाळ, मसूर डाळ आणि चणा डाळ अशा तीन प्रकारच्या डाळ घेतल्यात. मी अर्धा वाटी मसूर डाळ घेतली आहे, अर्धा वाटी तूर डाळ घेतली आणि अर्धा वाटी चणा डाळ घेतली आहे. आपण ह्या डाळी दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायच्या आणि त्यामध्ये बारीक कापून घेतलेला दुधी भोपळा घालून घ्यायचा. मी भोपळ्याचे काप हे थोडेसे मोठेच ठेवले आहेत. त्यामध्ये अर्धा चमचा हळद घालून घ्यायची, अर्धा चमचा लाल मिरची पावडर घालून घ्यायची, अर्धा चमचा मीठ घालून घ्यायचं आणि हे सर्व व्यवस्थित मिक्स करून कुकर गॅसवरती ठेवून चार शिट्ट्या मीडियम गॅसवरती काढून घ्यायच्या. आपली डाळ शिजतीये तोपर्यंत आपण चिकनची तयारी करू. चिकन बनवण्यासाठी आपण कढई गॅसवरती ठेवून घेतली आहे आणि त्यामध्ये तेल घालून घेतले. त्यामध्ये तेजपत्ता, शहाजिरा, लवंग, काळी मिरी, दालचिनी हे सर्व खडे मसाले घालून घ्यायचे आणि हे खडे मसाले व्यवस्थित परतवून घ्यायचे. खडे मसाले व्यवस्थित परतून झाले की त्यामध्ये कांदा घालून घ्यायचा. मी दोन मोठ्या साईजचे कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत आणि कांदाही व्यवस्थित परतवून घ्यायचा. रोजच्या भाज्यांना आपण जेवढा परतवतो त्याच्यापेक्षा जास्त ब्राऊन करून घ्यायचा. आपला कांदा आता परतवून झालेला आहे आणि तुम्ही बघू शकता त्याला व्यवस्थित सोनेरी रंग आलेला आहे. आता आपण त्याच्यामध्ये टमाटर घालून घेणार आहोत. टमाटर लवकर विरघळण्यासाठी मी त्याच्यामध्ये थोडंसं मीठ घालून घेणार आहे, त्यामुळे टमाटर विरघळायला मदत होते आणि टमाटर लवकर विरघळतात. टमाटर व्यवस्थित परतवून झाले की त्याच्यामध्ये अद्रक लसूणची पेस्ट घालून घ्यायची, एक चमचा धना पावडर घालून घ्यायचा, एक चमचा लाल मिरची पावडर घालून घ्यायची. हे सर्व मसाले तेलामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचे. मसाले व्यवस्थित तेलामध्ये परतून झाले की त्यामध्ये आपण चिकन घालून घेणार आहोत.
मसाले व्यवस्थित परतून झालेत. आता त्याच्यामध्ये मी चिकन घालून घेणार आहे आणि तेही मसाल्यासोबत व्यवस्थित परतून घ्यायचं. चिकनला व्यवस्थित मसाल्याचं कोटिंग झालं पाहिजे असे मसाले मसाल्यांसोबत चिकन परतून घ्यायचं. चिकन व्यवस्थित परतून झालं की त्यामध्ये बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालून घ्यायची आणि बारीक चिरून घेतलेला पुदिना घालून घ्यायचा आणि तेही व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. चिकन व्यवस्थित परतून झालं की त्यावरती झाकण ठेवून चिकन व्यवस्थित शिजवून घ्यायचं. जर तुमच्याकडे टाईम नसेल तर याच्यामध्ये पाणी घालून कुकरला एक शिट्टी करून घ्यायची. तुम्ही बघू शकता चिकनला पाणी सुटले आणि ह्या पाण्यामध्ये चिकन व्यवस्थित शिजलं जातं. जर चिकनला पाणी सुटले नसेल तर तुम्ही थोडंसं गरम पाणी घालून हे व्यवस्थित शिजवून घ्यायचं. तुम्ही बघू शकता आपलं चिकन हे व्यवस्थित शिजत आलेलं आहे. तरीही आपण पाच मिनटं अजून चिकन शिजवणार आहोत. आपलं चिकन शिजून तयार आहे. आता आपण त्याच्यामध्ये शिजवून घेतलेल्या डाळी त्यामध्ये घालून घेणार आहोत आणि कुकरमध्ये थोडंसं पाणी घालून राहिलेली डाळीही त्यामध्ये काढून घेणार आहोत आणि हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. dalcha हा व्यवस्थित मिक्स करून झाला की त्यामध्ये चिंचेचा कोळ घालून घ्यायचा. मी dalcha बनवण्याच्या आधी वीस ग्राम चिंच भिजत घातली होती आणि त्याचा मी कोळ करून घेतला आहे. चिंच भिजल्यानंतर हाताने कुस्करून घ्यायची आणि त्याचा सर्व पल्प काढून घ्यायचा आणि तो dalchaमध्ये घालून घ्यायचा आणि चवीनुसार मीठ घालून घ्यायचं. तर आपला तयार आहे चिकन dalcha. तुम्ही बघू शकता. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. माझी रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, म्हणजे असेच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्या.